कोण ही जागा लढवणार, कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण, हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे. Nashik च्या उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे.
Nashik लोकसभेतून भुजबळांची माघार, ठाकरेंच्या शिलेदारासमोर कोण भिडणार? हेमंत गोडसेंना पुन्हा संधी की शिंदे देणार नवा भिडू? Nashik लोकसभा मतदारसंघ. Chhagan Bhujbal आंची उमेदवारी थेट शहांनी फिक्स केल्यानंतर आता पुढे काय बोलणार? मात्र भुजबळांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतल्याचं सांगितलंय. यामुळे हेमंत गोडसेंचा मार्ग सुकर झालाय. Hemant Godse Shivsena शिंदे गटाचे Nashik चे स्टँडिंग खासदार. मात्र गोडसेंचा पत्ता कट होतोय अशी चर्चा सुरू झाली आणि यामुळे गोडसेंनी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली. तर दुसरीकडे भुजबळांनी Nashik लोकसभेवर दावा ठोकला आणि थेट भाजप हायकमांडने माझी उमेदवारी फिक्स केल्याचं म्हटलं. यामुळे महायुतीत Nashik ची जागा नेमकी कुणाकडे जाणार यावरून तेढ निर्माण झाला होता. 2014च्या निवडणुकीत Chhagan Bhujbal तर 2019च्या निवडणुकीत समीर भुजबळ यांचा दारुण पराभव करत गोडसे विजयी झाले होते. गेल्या 2 टर्मपासून खासदार असणाऱ्या गोडसेंच्या नावाला विरोध का होतोय याबद्दल शंका उपस्थित होत होती. तर दुसरीकडे ठाकरेंनी Nashik मधून राजाभाऊ वाजे आपला उमेदवार फिक्स केला. मात्र महायुतीकडून भुजबळांच्याच नावावर शिक्कामोर्तब होणार अशी शक्यता निर्माण झाली असता अखेर भुजबळांनी आपली न जाहीर झालेली उमेदवारी माघारी घेतोय असं पत्रकार परिषदेत स्पष्ट केलंय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.